संतवाच्या गाडी ती काय?
हा, संतूबाई त्यांची खपली त्यांना म्हणतो.
हाय हाय हाय, मी बघितलेली ना. पप्पू बंधू वहिनी साहेब येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.
बरं का मग?
धन्यवाद संतोष दादा, धन्यवाद. बोला फटाफट. आज घरी काय? घरी नाही, गाडीत आहे पिकअप मध्ये. ग आमची गाडी गाडीत आहे, आम्ही पिकअप मध्ये आहे. घरी नाही हो दादा. या काय हो, हे नितीन दादा आला इथला शेजारचा आणि आम्ही तर एका शेती इथं बसले. गाडीत आहे गाडीत. घरी काय आपलं बकरं इथं घरी काय आहे? झालं का जेवण? झालं? बोला सर्वांनी. पस्तीस जण आहे.
महिला एक जणाचे सात एकर तामटं चालू व्हायला.
बापरे,
कुठं?
सात एकर.
एकोणीस महिला
फार पैसे होतील.
हा.
होतील ना.
बेचाळीस हजार काडी.
अयो, पैसे
आठशे नऊशे रुपये
हा.
पैसे चांगले.
चांगलं मार्केट, बाराशे रुपये आज म्हणल्यावर काय पैसे होतील त्या.
हा ना, आता पुढल्या वर्षी आपण
मला वाटलं उभे आहात, घरी आहात.
एक लाख पंचवीस हजाराचं नुसतं रोप आहे.
नाही नाही, उभी नाही मी, इथं पिकअप मध्येच बसले.
एक लाख पंचवीस हजाराचं रोप आहे नुसतं.
असणार ना.
आपलं एक लाख खर्च होतो आता.
पप्पू बंधू, तुम्ही वहिनीला गाणं नाही दाखवलं काय? काहीच गाणं शेट.
लिंकच नाही पाठवली तुम्ही म्हणा.
तुम्ही ते म्हणतात लिंकच नाही पाठवली, त्या काय ते आहेत.
मुंबईकर संत दादा ना.
हां, कोणतं गाणं पाठवलंय मग ते बघ बघू ना. लिंक पाठवली नाही ते म्हणतात. प्रॅक्टिस करावं लागेल बरं का थोडीशी. बोला पटापट. स्वातीताई नमस्कार, रामकृष्ण हरी. मी आणि माझी लखाबाई. खूप छान नाव आहे आयडीचं तुमच्या. Like done. Okay okay, धन्यवाद धन्यवाद.
तुमची व्हिडिओ नाही दिसते म्हणून.
दिसतात, आजच मी त्यांना कमेंट केले. व्हिडिओ दिसतात की स्वाती? जेवण झालं का स्वातीताई? झालं का जेवण? हो, जेवण केलंय.
गाव कोणतं आहे त्यांचं?
स्वातीताई, गावाचं नाव सांगा बरं एकदा प्लीज, माझ्या लक्षातून गेलंय हो. मेमरीज दिल्ली झाली. हो झालं ना. गावाचं नाव सांगा ना. सहा जण आहेत सिसिरा. चला पटापटा कमेंट्स करा, लाईक करा.
आम्हाला कोबी लावा ना कोबी.
आता बी आहे ना.
हा, दोन टप्प्यावर लावा. एक आत्ता लावा आणि पंधरा वीस दिवसांनी लावा.
हम्म.
कांद्याला कांद्याला रान मोकळं होईल.
गंगापूर. पण मी ते गाणं पूर्ण पाठवलं आहे व्हॉट्सअपला. गंगा गा काय गंगापूर आहे का? बघा बरं शेट काय स्पेलिंग हे.
आम्ही इकडे कमी सांग.
गाणगापूर का गंगापूर?
गांडगापूर का गंगापूर होत आई मरा.
बघू बघू मग.
गाणगापूर.
गांडगापूरच दिसतंय.
डी आहे का मध्ये?
नाही डी.
मग जी एन जी का?
नाही नाही, थांब. G A N G
G A P U R.
Gangapur आहे, गंगापूर
Gangapur आहे.
Gangapur.
Gangapur.
Gangapur Gangapur तालुका का गंगापूर आहे लोणी याच्याजवळ, कोल्हारजवळ गंगापूर गाव आहे एक.
आज घरी आहेत का ताई? घरी नाहीये, गाडीत आहे मी, पिकअप मध्ये बसलोय आम्ही. म्हणजे मी नाही बसली, मी उभीच आहे. या काय इथं उभे आहे. नमस्कार नमस्कार. गंगापूर, हा मी गंगापूरच वाचलं होतं. या काय मराठीत कमेंट टाकली, गंगापूरच वाचलं होतं, पण यांना असं वाटलं.
हा, पण ते मला ते दिसलं नाही इकडून तेच काही.
रोहिणी ताई म्हणत आहेत नमस्कार नमस्कार रोहिणी ताई, झालं का जेवण? मुंबईच्या ताई साहेब आल्यात का हॉटेलमध्ये होत्या आज जेवायला? श्री दत्त स्नॅक्स. रोहिणी ताई बोला. गंगापूर, ओके ओके, वाचलं होतं बरोबर, पण यांना दाखवलं हे गांडगापूर म्हणायला लागले. झालं का जेवण? बोला पटापट. संभाजीनगर गंगापूर. जेवण झालं का? हो रोहिणी ताई जेवण झालंय. आज बेसन भाकरी आणि सोयाबीनची भाजी खाल्ली. तुम्ही जेवल्या का? काय खाल्लं रोहिणीताई, स्वातीताई?
आबाळ्यानं जेवाय तरी घाल.
जेवण केले त्यांनी.
नाही, जेवलो मी.
जेवले का?
हा.
हम्म. ते म्हणले मग मी गेले. जेवण पण झाले आज.
हो, येऊ का मी आता?
हा, आता आम्ही झोपतो.
वालाचं कालवण आणि भाकरी छान.
हा.
नाही नाही घेतो ना खाली, आपली खाली घेतलेलीच परवडन.
उजेड लावा ना.
नितीनदा गाडीची चावी परत त्यांच्याकडे दे, मॅडमकडे.
कोणच्या?
हा राजभाऊ ते काय राजभाऊ ते कामाला गेलेले आहे का? हा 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 हा. वहिनी टिकली हुकली हुकली नाही, इथंच आहे माझ्या पैशी टिकली बाई. या का इथं टिकली बसेले संतोष दादा, टिकलीच जवळ आहे माझ्या डायरेक्ट. टिकली हुकून कसं जमन? आज पडली इथं कपाळाची. सोबतच आहे काय मग, टिकली सोबतच आहे हो संतोष दादा. आम्ही संगच बसलो इथं गाडीत. झोपायचंय आता पण दिवसभर आता माझ्या मोबाईलला प्रॉब्लेम झालाय, मोबाईल बिघडलाय दादा, नेटच चालत नाही माझं.
ताई वाघाची भीती वाटत नाही का?
ताई वाघाची भीती नाही वाटत का? अहो रोहिणी ताई रोजच रानात आहे, एक दिवस सुद्धा घरी नाही. नऊ वर्ष झाले रोहिणी ताई रोज रानात असतोय डेली. सवय झाली आता, काय नाही वाटत. नऊ वर्ष झाले रोहिणी ताई गावाला नाही गेलो आम्ही अजून. पंधरा किलोमीटर आहे इथून गाव आपलं. आज पहिल्यांदाच कालवण हा शब्द ऐकला लाईव्हवर. <laughs> हा, नाहीतर भाजीच म्हणतोय आपण ना. नाही हे आम्ही पण म्हणतोय काय कालवण केलं, हे पण म्हणतात, पण बोलत नाही जास्त आता. काही लाईव्ह फॅमिली सुशिक्षित आहे ना, गावाकडे कालवणच म्हणतात.
भाजी सगळ्यांना समजते, कालवण नाही समजत.
भाजी सगळ्यांना समजत आहे स्वातीताई, कालवण नाही समजत काय यांना.
पण कोड्यास समजत का कोड्यास?
<laughs> कोड्या
सगळ्यात गावठी शब्द कोड्यास.
कोड्यास पण म्हणतात काय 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 कोड्यास केले आज. मराठी भाषा जसं बोलन तशी आहे आपली, आहे की नाही? बोला पटापट कमेंट्स करा छान छान. आमच्याकडे तर रोजच वाघ येतो. हां, मुंबईला थोडा आउट एरियामध्ये राहतात काय ताई तुम्ही? मुंबईला कसं काय येतोय का रोज वाघ? आमच्याकडं काय येत असं म्हणा, आमच्याकडं नाही येत तो, लांबून लांबूनच जातो. चला संध्याकाळी या विषयावर चर्चा नको रोहिणी ताई. जय बाळूमामा. <laughs> बाळूमामाच्या नावाने चांग भले, कारण आम्ही शेतात आहे.
तिथं हात नको लावू, तिथं भांडार ती
आम्ही शेतात आहे, शेतात.
ते उचलून घे.
मुंबईला नाही हो, गावाला. हां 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 चालते. तेच मी म्हणते मुंबईला कसं काय मग. संतोष दादा बोला, लाईक करा, कमेंट करा पटापट. सारे भाजी बोलतात, आम्ही रानटी भाषाच बोलतो. हा, आम्ही पण कालवण म्हणतोय स्वातीताई, काय नाही तसं.
आपल्याला काय काही बोललं तर
आम्ही बेसन खाल्ले आज. तुम्ही काय खाल्ले स्वातीताई? बेसन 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 आणि बाजरीची भाकर आणि सोयाबीन पण खाल्ले यांनी. मी खाल्ले बेसनच. स्वातीताई तुमची तब्येत खराब आहे ना, तुमच्यासाठी मग बघा हे औषध घ्यायचंय का तुम्हाला? भात भात खाल्ला का माझा? मला पण लय आवडतोय. सूर्या हेल्थ वेल्सन सेंटर, मोफत व्यायाम व आहारावर मार्गदर्शन. वजन कमी करा अथवा वाढवा. इथं एक डॉक्टर आले, ते गेले होते. मी पाणी कधीच आहे वाटले. काय आहे ते? वजन कमी करायचं आणि वाढवायचं. आता डॉक्टर आले ते इथं कार्ड. वजन कमी पण करता येतं आणि वाढवता पण येतं. पण मी फक्त काही घेतलं नाही, यांना दाखवायला आणलाय रिपोर्ट घरी. त्यांनी असं माझं चेक केलं सगळं, हे काय काय प्रॉब्लेम आहे ते सगळे त्यांनी सांगितले. आणि त्याच्यानुसार आपण व्यायाम करायचा आणि त्यांची आयुर्वेदिक औषधं घ्यायची. म्हणजे माझी तब्येत कमी आहे ना त्यासाठी. आणि कंबरदुखीचा जास्त प्रॉब्लेम दाखवलाय त्या रिपोर्टमध्ये. कंबरदुखी आणि वजन कमी, हे दोन प्रॉब्लेम आहे मला. मग बाकी काहीच आजार नाही आहे मला दुसरा, पण कंबरदुखी जास्त आणि वजन कमी. हो का? हां, मग ते म्हटले आता आयुर्वेदिक आहे ताई.
आयुर्वेदिक.
नाही का यांनी त्यांनी हा रिपोर्ट दिलाय, पण म्हणलं यांना दाखवावा. मग हे काय म्हणतात, मग ज्या टायमाला आपल्याला गुण येईल ना तर त्या टायमाला पेमेंट भरायचं. हो का?
सुनीता ताई छान बोला, काळजीपूर्वक घ्या. हो, नाही घेतलं तर अजून विचारणार आहे मनीषा ताईन त्यांना कोणाला तरी सल्ल्याने घ्यायचं. म्हणजे ते साईड इफेक्ट होण्याचं काहीच कारण नाही, त्यात सगळं आयुर्वेदिक औषध आहे. त्यांनी पहिले पण लोकांचे दाखवले रिपोर्ट. आता इथं इथं मी आहे तिथले काही जण यूज करतात ना. घेतलं तर घेतलं, नाही तर नाही. पण आपण आता कुठं त्याच्यावरच होतोय दिवस एवढ्या मागं. पण असं वाटतंय तब्येत खराब आहे म्हणून होत असं चांगलं. तर आत्ता माझ्या सोबतची एक जोडीदारीने तिचं चालू आहे, महिना झालाय, तर तब्येत चांगली झाली पण तिची. पण व्यायाम पण करते, कारण आपल्याला व्यायाम करायला वेळही नाही आहे आपला दिवसभर वाकर. कसली औषध आहे आयुर्वेदिक. छान छान कमेंट्स करा चला पटापट. जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावाने चांगले. जर कोणाची कमेंट आली त्याला लगेच ढगात पाठवून टाकू टाकते बरं का. सुनीता ताई बोला. तुम्हाला घ्यायचं का स्वाती ताई? रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. डोळा पण हिवाय ना हो, आहे ना, सकाळपासून तसंच आहे तसंच. सात हजार रुपये लागतात ते घ्यायला. आवर बरोबर. तुम्ही कशी विचार कस काय माहिती तुम्हाला? तुम्ही केलाय काय ट्राय? बरोबर तेवढेच पैसे लागत आहेत मग ते घ्यायला. त्यामुळंच मी यांना दाखवायला आणला अगोदर रिपोर्ट. म्हटलं काय म्हणतात काय नाही. ते पण तेच म्हटले मला. ते पण तीन महिन्यांसाठीच बरं का स्वातीताई. सात हजार रुपयेच म्हटले स्वातीताई ते पण. मला काहीच नाही निघलं त्याच्यामध्ये, फक्त कमरेचा त्रास आणि वजन कमी. बरेच लोक होते तिथं. जेवले असेल ना तुम्ही मावशी? जेवलो जेवलो
सोनूची मॉम.
जेवलोय सोनूताई, आम्ही जेवण केले, तुम्ही केलंय का? आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचं मेंढपाळ धनगर या लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. तब्येत कमी करायचं आहे का? तब्येत कमी करायचं पण आहे आणि वाढलं वाढायचं पण आहे. हो जेवलो. प्रेमदादा रामकृष्ण हरी. तुम्ही तर आम्हाला विसरूनच गेले. अजून वहिनी साहेब यायचे आहेत. प्रेमसृष्टी दादा अजून जाऊबाई यायचे आहेत. तुम्ही मला वहिनी म्हणताय नाही का? मग जाऊबाई म्हणावं लागन, भाऊराय आहेत ही. अजून जाऊबाई यायचे, तुम्ही तर आताच विसरून गेले.
आमोशाला जाताना पौर्णिमेला येता, पौर्णिमेला जाताना आमोशाला येत आहे. जेवण झालं का? कमी करायचं आहे हो ताई, कमी करायचं पण आहे सुनीता ताई आणि वाढवायचं पण आहे. नाही ताई, मग आता किती दिवस झाले लाईव्हला नाही तुम्ही? प्रेमदादा आम्ही गाडीत बसलोय आज. तुमची कुठे राणी? कुठं उभी? पंपावर आहे का घरी? तुम्हाला नाही विसरत. Good night. Okay Rohini ताई, गुड नाईट. काळजी घ्या, भेटू पुन्हा उद्याच्या लाईव्ह मध्ये. आपली मोटरसायकल चावी तिकड लावायची की ना. जेवण केलं का प्रेम दादा? पाणी पिऊ का हो? चांगलं तसं नाही ना? हा प्यायचं का? बर, बाय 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 बाय. दादा झोपले काय? नाही नाही, दोघं पण जागी आम्ही. यावं का? दोघं बसलो गडीवर, झोपायचंच आता. हो बसले थोड्या वेळ निवांत. जेवण झालं? जेवण झालं का वहिनी? राहुल दादा जय बाळूमामा, रामकृष्ण हरी. राहुल दादा काय म्हणतोय अभ्यास? घरी गेले का हॉस्टेललाच आहे? अक्षय फौजी हाय हाय. अक्षय दादा.
राहुल कोण आहे?
नान नेन नेन ना
नेमनर.
हम्म राहुल दादा कितवीला असन?
तिला
<laughs> तुम्हाला वाटलं लय मोठे असतील ना?
नववीला काय ना?
दहावीला आहे, दहावीला आहे राहुल दादा. नाही इथं हॉस्टेलला आहे नाशिकला. मला वाटलं लय मोठे असतील. झालं का जेवण अक्षय दादा? प्रेम दादा काय खाल्लं आज?
कार्टून
असे डबे दिले बाय, असे वाडी. आता एक टाइम संध्याकाळचं जेवायचं नाही बरं का. ते ते डबे आहेत ना त्याच्यातलंच खायचं. सकाळचं थोडं जेवायचं, नाही सकाळचं थोडं ना जेवायचं, दुपारचं थोडं जेवायचं, संध्याकाळ. आमच्या येथून आज एक पिकअप भरून आला आहे साकूरच्या बिरोबाला घोडा पालखी. मला म्हटले चला यायचे का तुम्हाला? मी म्हटलं मी येणार आहे रक्षाबंधनच्या दिवशी. मग रक्षाबंधनच्या दिवशी या नक्कीच. हां मग आता बिरोबाची लई मोठी यात्रा चालू आहे ना आमच्या इथं. सहा नंबर लाईक डन, धन्यवाद. नमस्कार नमस्कार दादा. मटकी भाजी भाकरी मग तर मस्त मेनू आहे आमच्या आवडीचा. आता श्रावण महिन्यात नाही का फार भरपूर लांबून लांबून लोक येतात आमच्या इथं. लई मोठा कार्यक्रम असतो, लई मोठी यात्रा भरते आमच्या इथं.
श्रावण महिन्यात गेल्या वर्षी आपली लाईव्ह नव्हती चालू.
नव्हती चालू, त्याच्यानंतर चालू झाली का?
हम्म.
गणपती.
हां, तिकडून मुंबईवरून पोरं आणले का, तेव्हा तुम्ही तिकडून येताना चॅनल चालू करून आले.
पण लाईव्ह नव्हते ना चालू.
नसन मग. म्हणता ते भाऊ दादा जेवण केलं का? या या भेटायला या आम्हाला. एकदा आले का दोन सबस्क्रायबर भेटतील तुम्हाला लाईव्ह फॅमिलीतले, शीतलताई आणि मी. परळीला या दर्शन दर्शनाला परळीला. बाई दादा वेळ आहे का हो?
वैजनाथ परळी.
वैजनाथ परळी आपल्या पंकजा मुंडेंचं गाव तेच आहे ना, परळी वैजनाथ.
हम्म. गाडी वगैरे आली.
हो.
फरक
<laughs> घाबरले ना तुम्ही? हो.
काय बरं नाही म्हणलं.
रामकृष्ण हरी.
गाडी लावली म्हणून पाहू ना काय करतंय कोणी काय.
हा ना, पण ते हे इथं उभं राहिलं, परत ते तिकडे उभं राहिलं आहे ना.
लगीला गेलो तुम्हाला.
<laughs> पण मला पण तसंच वाटलं, म्हणलं काय हा, रस्त्याच्या कडाला आहे की नाही. बोला. नाही, अगोदर हे इथं या फुल नाही का इथं
ते ते त्याला काय कळालं नसेल वाडा आहे का नाही त्याने.
एवढं तपास नाही आहे. बोला प्रेम दादा.
चल टाक बंद करून गेले, कोणीच नाही, झिरो सी सी.
नाही, रेट प्रॉब्लेम झाला.
हां चालू आहे पण सी सी कोणीच नाही. काय काय
वास येतोय हो कपड्यांचा खायच्या तरी.
काय
हे कपडे वाळलेले नाही का ना आज? बट वास आला मला.
हम्म.
नाही वाळलेत कपडे, सकाळीच धुतलेले मी, तरी पण शर्ट असे ठेवू काय लवकर धुतले, त्याच्यावर जेवण केलं. हे बघ, सगळे वाळलेत पण मला इथं ठेवा ना थोडे हवेशीर.
तुम्ही तिथं हात नका लावतो तर राहू द्या अशी सोडून फक्त.
सकाळचे तर अजिबात वाळले नव्हते बिलकुल. टोपी घ्या ना. चला, मी गाडी खाली आणा वरती, नाही तर मग तिथं लावा. बाई ती मामी म्हणली होती पण बाई मला जोडदारी आले का ते मामा आला? बाबा आला आणि तिकडंच राहिला, आलंच नाही मामा.
का आता जोडीदार काय आपण आहे नाही घेतला.
हा येईल म्हणे काय वेळ कागद घ्या मला म्हणे आपण. चला घ्या लावून दरवाजा. गाडी लॉक करायची का?
कोणती
शी <laughs>
काचवर घ्या आता पूर्ण नको घेऊ.
पाणी येत असं नाही ना? नाहीच गेलं. मोटरसायकलीची चावी घ्या आणि गाडी खाली आणा.